नमस्कार, आज आपण आलेलो आहे नागावमध्ये. मी आणि आम्ही दोघं आणि एक माझा भाऊ भावजई असे चौघंजण आम्ही ट्रिपला आलेलो आहे. तर नागावमधील अनंत विला रिसॉर्ट आपण आज पाहणार आहोत. तर चला पाहूया अनंत विला रिसॉर्ट. हे अनंत विला रिसॉर्ट आहे, खूप मोठं आहे. आपण सगळं पाहणार आहोत. सुरुवातीला पार्किंग आहे, छान गाड्या पार्क करण्यासाठी जागा आहे आणि संपूर्ण हिरवगार आहे. नारळी पोफळीच्या बागा कोकण म्हटल्यावर हिरवगार असणारच आहे, त्यात काही वाद नाही. खूप छान आहे अनंत विला रिसॉर्ट. बघा, ह्याच्यावर फोन नंबर त्यांनी दिलेला आहे, पण आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहोत. छान सुंदर आहे. इथे रिसेप्शन आहे. सुरुवातीला आपण रिसेप्शन पाहूयात. हे बघा, Anant villa and resort trip चेली. इथे रिसेप्शन आहे. सुरुवातीला छान छोट्या छोट्या कुंड्या ठेवून सुंदर केलेलं आहे. आता आपण रूम पाहूयात. जिना आहे, कडेला धरण्यासाठी आहे. छान आहे जिना, छोटासा, पायऱ्या अवघड नाहीत अजिबात. डेकोरेट केलेलं आहे सगळं छान, स्वच्छ आहे बघा सगळं. हे बघा, डिलक्स रूम आहे ही, अतिशय सुंदर आहे, खूप छान आहे सगळं, स्वच्छता भरपूर आहे. इकडे गॅलरी आहे, इकडे गॅलरी आहे, आपण गॅलरी पण बघूयात. हे बघा, गॅलरी पण किती छान आहे, मस्त आहे. इकडं दुसरा विला दिसतोय, खूप सुंदर आहे सगळं. छोट्या छोट्या कैऱ्या लागल्यात बघा झाडाला, आंब्याचं झाड आहे समोर. AC आहे, इथे वॉशरूम आहे, वॉशरूम पण छान आहे. समोरच बेसिन आहे आणि एक वेस्टर्न टॉयलेट आहे. छान आहे सगळं, स्वच्छ आहे. गरम आणि गार पाण्याची सोय आहे, वायफाय आहे. आपण आता ही रूम पाहूयात. ही पण तशीच आहे, डिलक्स रूमच आहे आणि AC आहे, पंखा आहे, छान डेकोरेट केलेलं आहे. आरशाचं कपाट आहे मोठंच्या मोठं, सुंदर आहे. वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे. आतमध्ये पण एक आरसा दिलेला आहे, शिवाय बेसिन आत आहे. अतिशय सुंदर आहे. इकडेही गॅलरी आहे, पडद्याच्या मागे आपण पाहू. हे बघा, सुंदर गॅलरी आहे. हे बघा, छान गॅलरी आहे. वरून आपल्याला इथे स्विमिंग पूल आहे, तो पण दिसतोय.
स्विमिंग पूल चांगला आहे, मोठाच्या मोठा. लहान मुलं छानपणे खेळतायत स्विमिंग पूलमध्ये. आलेलो आहे टेरेसवर. इथे पण त्यांनी डायनिंग केलेलं आहे, छोटंसं बसण्यासाठी सोय आहे, झोपाळा आहे सुंदर. इथूनही वरून स्विमिंग पूल दिसतो आहे. समोर छान शेती आहे, सगळं हिरवगार आहे अगदी. खूप सगळं सुंदर आहे आजूबाजूला वातावरण. आता ही फॅमिली रूम आहे, ती आपण पाहणार आहोत. या बाजूलाही गॅलरी आहे छोटीशी, इथेही डायनिंग आहे. हे फॅमिली रूम आहे. तिकडे 2 बेड आणि इथे एक बेड आहे. लाईट गेलेली आहे पण जनरेटरची सोय आहे, वायफायची सोय आहे. जनरेटर असल्यामुळे पंखा चालू आहे. हवेशीर आहे रूम, अगदी हवेशीर आहे, खूप छान आहे. रूममधनं पण बाहेरचा व्ह्यू सुंदर दिसतोय. ACची सोय आहे, TV आहे, कपाट आहे, कपाटही छान आहे आणि मोठेच्या मोठे आरसे आहेत कपाटामध्ये. शिवाय इथेच आतमध्ये अटॅच वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे, बेसिन आहे, आतही एक आरसा आहे. अतिशय छान आहे, सुंदर. इथे किचन आहे, अतिशय छान स्वयंपाक चाललेला आहे सगळा. किचनही स्वच्छ आहे. इकडे डायनिंग आहे. डायनिंगच्या समोरच स्विमिंग आहे, पण आपण जास्त जवळ जाऊ शकत नाही कारण कस्टमर आहेत. डायनिंगही छान सजवलेलं आहे. हे बघा, छान मासे वगैरे लावलेले आहेत, चित्र आहेत, सुंदर आहे सगळं. आज आम्ही आलेलो आहे नागावमध्ये अनंत विला रिसॉर्टला आणि दुपारचं जेवण आम्ही इथे जेवणार आहोत. तर भात आहे आणि सोलकढी आहे आणि पापड आहे, पोळी आहे, तांदळाची भाकरी आहे आणि एक अंडा करी आहे. तर मी तुम्हाला सांगते कसं आहे ते. वा, मस्त, एकदम खूप छान आहे अंडा करी, चव एकदम चांगली आहे. तर असं हे अनंत विला रिसॉर्ट तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि ज्या वेळेला नागावला याल त्यावेळेला अनंत विला रिसॉर्टला नक्कीच भेट द्या. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.